आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी जास्तीत जास्त बिनचूक देण्यासाठी मूळ मतदार यादीतील चुका दुरुस्त करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. येत्या 15 दिवसात मूळ आणि पुरवणी मतदार यादीतील चुका दुरुस्त करून येत्या 31 जानेवारी रोजी अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी सांगितले. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जिल्ह्यात 16 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर या कालावधीत मतदार नावनोंदणी मोहीम राबविण्यात आली. यामध्ये जिल्ह्यात 3,18,000 नवीन मतदारांनी नाव नोंदणी केली आहे, तर मूळ मतदार यादी 60,37,319 मतदारांची आहे. या दोन्ही मतदार यादीतील दुबार नावे, नाव, पत्ता यातील चुका, नाव एकाचे आणि फोटो दुसऱ्याचा याबाबत असलेल्या सर्व चुका दुरुस्त करून अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. सिलेंडरचे अनुदान थेट बँक खात्यात जमा करण्यासाठी 31 जानेवारी ही आधार कार्ड सादर करण्याची अंतिम मुदत असल्याचे पेट्रोलियम कंपन्यांनी सांगितले. त्यास आता केवळ 3 आठवड्यांचा कालावधी राहिला आहे. मात्र अद्यापही 20%हून अधिक नागरिकांची आधारची नोंदणी झालेली नाही आणि सरकारकडून कोणतेही आदेश नाहीत. त्यामुळे अनेक नागरिक हवालदिल झाले आहेत. थेट अनुदानासाठी आधार कार्ड क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्याचे बंधन कंपन्यांकडून सिलेंडर ग्राहकांना घातले आहे. त्यासाठी 31 जानेवारी ही अंतिम मुदत दिली आहे. पुणे आणि जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येच्या 80% नागरिकांची आधार नोंदणी झाली आहे. त्यापैकी केवळ 38% ग्राहकांनी आधार कार्ड क्रमांक बँक खात्याशी संलग्न करून कंपन्यांकडे दिला आहे. त्यामुळे या ग्राहकांच्या खात्यात थेट अनुदान जमा होत आहे. तर अनेक ग्राहकांनी आधार कार्ड क्रमांक मिळूनही तो बँक खात्याशी संलग्न केला नाही. तसेच नोंदणी करून 8 महिन्यानंतरही त्यांना आधार कार्ड मिळालेले नाही. अशा नागरिकांची संख्याही मोठी आहे. त्याशिवाय ज्येष्ठ नागरिकांच्या आधाराचा प्रश्न कायम आहे. अशा नागरिकांसाठी कोणत्याही सूचना सरकारकडून जिल्हा प्रशासनाला मिळालेल्या नाहीत. अद्याप केंद्र आणि राज्य सरकारकडून कोणताही नवीन आदेश प्राप्त झालेला नाही. त्यामुळे 31 जानेवारी ही अंतिम मुदत कायम आहे.